या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरीमध्ये माहेरची साडी मध्ये प्रसिद्ध असलेल्या अलकाताई कुबल आपल्या वरुड नगरीमध्ये आले, काय सांगू शकाल? आज तुम्ही संत्रा नगरीमध्ये आले, काय सांगू शकाल?
खास आले आहे माझ्या धाकट्या भावासाठी. मी असं म्हणेन की आमच्या विदर्भाचा मानाचं खरंच सांगेन की ज्यांच्याबद्दल नावाबद्दल भूषण आहे, सगळ्यांना अभिमान आहे, अशा आमच्या देवेंद्रदादा भुयारांसाठी आले. वयाने माझ्याहून खूप लहान आहेत, पण एक आदराने मी त्यांना देवेंद्र दादा म्हणते, कारण प्रत्येकाच्या मनात त्यांनी एक स्थान मिळवलेलं आहे. आणि त्याचसाठी मी खरं तर यावर्षी कोणाच्याही तशा प्रचाराला गेले नाही, पण हे माझ्या घरातलंच नातं पडल्यामुळे मला हक्काने येणं गरजेचं होतं. माझ्या सगळ्या या भागातील भावाच्या मतदारसंघातील सगळ्या मतदारांना जागरूक करायचं आहे की प्रत्येकाने मतदान करण्यासाठी घराबाहेर पडायला हवं. प्रत्येकाचं मत खूप महत्त्वाचं आहे, कारण चांगला माणूस निवडून देणं हे तुमच्याच हातात आहे. आणि खास मी आज तेवढ्यासाठी आले, चांगल्या गप्पा होतीलच तेव्हा. लाडकी बहीण योजना कोणामुळे सुरू झाली म्हणजे त्याला निमित्त आमचे देवेंद्र दादाच आहेत. MPमध्ये योजना सुरू झाली, देवेंद्र दादांना ते सुचलं आणि त्यांनी अजितदादांना सुचवलं, त्यांच्याबरोबर इतर आमदारांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यामुळे आत्ता लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि घराघरात पोचते, आवडते, महिला खुश आहेत की खरंच चांगले एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. तर समाजासाठी ही तळमळ असणं मनात हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हा माणूस ना काही बॅकग्राऊंड या माणसाला, घराणेशाही नाही की चला या घराण्यात चौथी पिढी आहे, तिसरी पिढी आहे राजकारणातली, काही नाही. पण या लोकांच्या पाठिंब्यामुळे आणि एक काम करण्याची मनातून तळमळ असल्यामुळे हा एवढ्या लहान वयातच माणसाने एवढं काबीज केलेलं आहे. तर त्यांना माझे मनापासून आशीर्वाद आणि शुभेच्छा.
आज संत्रानगरीमध्ये अलकाताई कुबल यांचं आगमन झालं आहे. महिला त्या मार्गदर्शन करणार आहेत. मोठ्या संख्येने महिला मंडळी आज नगर परिषदेच्या ग्राउंडमध्ये जमलेल्या आहेत आणि त्यांना त्या काय मार्गदर्शन करते जाणून घेऊ. पाहत राहा कॅमेरा निकुमावनीचं प्रेम सारखं Chudamani News Portal.